नमस्कार मित्रांनो, मी गणेश तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो आज आपण पुन्हा होळ्याला आलो आहोत आणि आज मोरी मासे पकडण्याचा प्लॅन आहे मित्रांनो. तर बघूया आपण ट्रॅप बनवलेत बॉटलच्या, त्या बॉटलच्या सहाय्याने आपण आज मोरी मासे पकडणार आहोत. तुम्हाला दाखवतो मी कशा प्रकारे आपण मोरी मासे पकडू.
ट्रॅपसाठी
आता खुबे आणि बघतोय, खुबे शोधतोय त्या ट्रॅपमध्ये टाकण्यासाठी. तर शोधूया खुबे आपण. इथे खुबे आहे, हा खुबा काढून घेऊ. इथे सुद्धा हो, दोन खुबे भेटलेले आहेत. असे आपल्याला भरपूर खुबे जमा करायचे आहेत. इथे सुद्धा मनीष आपला तिथे खुबे शोधतोय आणि आपण इथे खुबे शोधतोय. आपल्याला एवढे सापडलेत, अजून भरपूर हवेत आपल्याला खुबे जमा करून घेतलेले आहेत आणि काही खेकडे सुद्धा आपल्याला भेटलेले आहेत या बॉटलच्या ट्रॅपमध्ये टाकण्यासाठी. तर याला आपण सगळं चुरा करून घेऊया याचा. मित्रांनो आपण बॉटलचे हे कोइन बनवलेत, कोइन म्हणतात त्याला आपण. बॉटलचा ट्रॅपसुद्धा बनवू बोलू शकता तुम्ही. आमच्या इथे याला कोइन असं म्हणतात. तर आपण हे बनवून घेतलेलं आहे आणि आपलं चारा पण टेचून झालेलं आहे. तर आता हे सगळ्या बॉटलमध्ये टाकायचं आपल्याला थोडं थोडं आणि मग ह्या बॉटल आपण लावणार आहोत होयाला. तर हे टाकून घेऊया मित्रांनो बॉटलमध्ये. तेव्हा चारा पण वाटून घेतलेला आहे. हे असं थोडं थोडं चारा घ्यायचं मित्रांनो आणि या बॉटलमध्ये टाकायचं आपल्याला.
बॉटलमध्ये टाकून घेतलेले आपण. आता ह्या बॉटल आपण होळ्याला लावणार आहोत. बॉटल आपण इथे लावतोय कॉईन.
घे, लाव दे जरा. हम्म. काय बघ पडले. घे बॉटल घे. पुढे लागेल तिकडे.
एक बॉटल इथे लावूया.
हा बघ लागेल. फिरान होती. हा ठेव रे. हम्म, इथे भेटेल बरोबर. हे घे दगड.
ही शेवटची कॉईन आहे मित्रांनो, आपण इथे लावूया पुढे. ट्रॅप लावून झालेले आहेत, सगळ्या बॉटल आपण लावलेत. आता थोडा वेळ आपण वेट करूया, आपल्याला मासे भेटतायत की नाही ते बघूया.
तर खूप टाइम झाले, आता पंधरा वीस मिनिटं आपण थांबलो. आता बघूया आपण जे ट्रॅप लावले होते ते चेक करूया आपल्याला किती मुरे मासे भेटलेत ते. तर इथे पहिली बॉटल आपण इथे लावलेली आहे, ही बघा, ही पहिली बॉटल आहे मित्रांनो. हो मित्रांनो, खतरनाक एक नंबर मासे आले त्याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता. हे बघा, आणि मोठे पण आहे त्याच्यामध्ये. पहिल्याच बॉटलमध्ये आपल्याला एवढे मोरी मासे आलेत मित्रांनो, मोठे पण आहेत, मस्त आहे. आपण दुसरी बॉटल चेक करूया आता आपण. तर मित्रांनो दुसरी बॉटल आपण इकडे लावलेली आहे हा, आणि ती आता आपण चेक करूया. त्या बाजूला आतमध्ये तर ती बॉटल पण आपण चेक करूया, आपल्याला याच्यात भेटलेत की नाही माहीत नाही. हे बघा, याच्यात खूप कमी आहेत पण आलेत मित्रांनो याच्यामध्ये पण. आपण इथे सुद्धा एक बॉटल लावली होती, हे बघा, चेक करूया. आलेले मित्रांनो, याच्यामध्ये पण आलेत. हा, मस्त कामच भारी झाले. बॉटल पण इथे लावली, ती सुद्धा आपण बघूया. ह्याच्यात पण आलेत मित्रांनो, छोटे आहेत पण ठीक आहेत, चांगले आहेत. शेवटचेच आपले, आपण चेक करूया. इथे एक बॉटल लावली आपण, ह्याच्यात आलेत की नाही बघूया. हो सही आहे, एक नंबर मित्रांनो, बघा मस्त मासे आले त्याच्यामध्ये, खतरनाक. आपले ट्रॅप मित्रांनो सक्सेस झालेले आहेत. आपण आता ही शेवटची एक बॉटल इथे लावली आहे, त्याच्यामध्ये बघूया किती भेटलेत. ह्याच्यात एवढे नाही आलेत मित्रांनो, एकच आलेली याच्यामध्ये. बाकीच्या बॉटलमध्ये छान आलेत मासे. तर आपण या बॉटल आपण थोडं पुढे लावून बघूया, पुढे आपल्याला भेटतायत का अजून. ट्रॅप काढलेत आणि त्या हातामध्ये आपल्याला किती मासे आलेत ते बघूया. आपण एका प्लेटमध्ये ते मासे काढून घेऊया. मासे काढून घेतलेले आहेत आणि ते आता आपण एका प्लेटमध्ये काढलेले आहेत. तुम्हाला दाखवतो आपल्याला पहिल्या फेरीमध्ये किती मासे भेटलेत ते. हे बघा, पहिल्या फेरीमध्ये आपल्याला एवढे मासे भेटलेले आहेत आणि खूप छान असे मासे भेटलेले आहेत. हे मुरे मासे आहेत मित्रांनो, याला मोरी मासे सुद्धा म्हणतात, मुरे सुद्धा म्हणतात. आणि हे खाण्यासाठी खूप मस्त चविष्ट असतात मित्रांनो. मोठे सुद्धा आहे त्याच्यामध्ये. अजून आपण पुढे आता ट्रॅप लावूया आणि बघूया अजून एका फ्रेम फेरीमध्ये आपल्याला किती मासे मिळत आहेत ते. आपण दुसऱ्या स्पॉटला आलेलो आहोत आता आणि आपण बॉटलमध्ये परत आपण चारं टाकलेलं आहे प्रत्येक बॉटलमध्ये. तर आपण बॉटल लावून घेऊया आता. ही बॉटल आहे, आपण इथे लावणार आहोत, लावूया. आणि ही बॉटल इथे लावूया.
हा
बॉटल आपण इथे लावलेली आहे. आपण दुसरी आता बॉटल पुढे लावूया. असे लावत जाऊया मित्रांनो. इथे लावूया आपण मध्ये अशीच लावू ना.
हा चालेल, उलटी लावली तरी चालेल. हा
तर एक बॉटल इथे लावलेली आहे आपण. तर एक बॉटल इथे लावली आहे, दुसरी बॉटल पुढे लावूया. शेवटची बॉटल आहे, शेवटची बॉटल आपण तिथे लावूया.
नाही वर कुठे लावतो
बघू वरती लावूया मित्रांनो, शेवटची बॉटल आपण वरती लावूया.
तिथे कोपरा, बरं कोपरा. हा पुढे पुढे.
पुढे
हा हा असं खाली लाव जरा, खालच्या साईडला लाव.
तर सगळे ट्रॅप लावून झालेले आहेत. आपण आता पंधरा वीस मिनिटं वाट बघूया आणि बघूया आपल्याला आज किती मोरी मासे परत भेटत आहेत ते. ट्रॅप काढून चेक करूया आपल्याला आता किती मासे भेटत आहेत ते. पंधरा वीस मिनिटं झाली आपण वाट बघितली. आता बघूया आपण आपल्या ट्रॅपमध्ये किती मासे भेटत आहेत ते. चला, इथे पहिली बॉटल आपण इथे लावलेली आहे, ही बघा. तर बघूया आपण त्या बॉटलमध्ये किती मासे भेटतात आपल्याला. हो मित्रांनो, एक नंबर काम पच्चीस झालेलं आहे आपल्याला इथे. हे बघा, मोठे मोरी मासे इथे आलेत, खतरनाक मस्त साईज भेटले मित्रांनो याच्यामध्ये. आपण अजून पुढे जाऊया, अजून बघूया याच्यामध्ये किती मासे. हे बघा, ह्याच्यात पण आलेत, छोटे आहेत त्याच्यामध्ये पण आलेत, बहुतेक मासे आलेत. हा ह्याच्यामध्ये पण मस्त मासे आलेत मित्रांनो, बघा एक नंबर. वा, मोठे मोरी मासे आले त्याच्यामध्ये. वा, जाऊया पुढे, अजून दोन ट्रॅप आहेत आपले, ते आपण चेक करूया. काढून बघतो आपण आता. सही आहे मित्रांनो, ह्याच्यात पण मोरी मासे आलेले आहेत, इथे लावलेले. खतरनाक मित्रांनो, हो ह्याच्यात पण मोठे मासे आहेत, छान आलेत. शेवटचा ट्रॅप आहे मित्रांनो, आता वर येतो, आपण तिथे लावला होता वर. जाऊया वर, सावकाश चालावं लागेल, मग पाय स्लिप होत आहे इकडे. हा मित्रांनो, हा ट्रॅप खूप खोल पाण्यामध्ये, आपण जाऊन काढूया बघूया. मित्रांनो बघा, खतरनाक खूप मोठे मासे, मोरी मासे त्याच्यात. हे बघा, एकच नंबर. सगळे ट्रॅप काढून झालेले आहेत आणि आपल्याला किती मासे भेटले ते मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, आपल्याला एवढे मासे भेटलेले आहेत. या दुसऱ्या फेरीचे मासे आहेत मित्रांनो आणि खूप छान असे साईज आहे. बघू शकता, मोठे मासे आहेत याच्यामध्ये, मोठे पण आहेत छोटे पण आहेत आणि खूप छान असे मासे भेटले आपल्याला मित्रांनो. हे मोरी मासे आहेत मित्रांनो आणि आधीचे पकडलेले आपण या बॉटलमध्ये ठेवले, काही मेले सुद्धा.
तर हे मासे आपल्याला भेटलेले आहेत. तर व्हिडिओ मित्रांनो नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.